इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दाखल झालेल्या बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या काही तासात कळवण येथे सापळा रचून ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर परिसरातील 23 वर्षीय तरुणीला ओळखीच्या तरुणाने लग्नाचे आमिष दाखवले. ओळखीचा फायदा घेत तिच्या इच्छेविरुद्ध वेळोवेळी अत्याचार केला. मात्र नंतर लग्नास नकार दिल्याने पीडितेने धाडस करून इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर कळवण येथे पळून गेल्याची माहिती मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना मिळाली. त्यांनी तातडीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकासह कळवण येथे सापळा रचला व काही तासातच आरोपीला ताब्यात घेतले. तपासासाठी आरोपीला इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी, पोलीस हवालदार गणेश वाघ, समीर चंद्रमोरे, प्रजित ठाकूर, वैशाली घरटे व दिवटे यांनी राबवली आहे. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.